शारदीय नवरात्रोत्सवास सोमवारपासून सुरुवात झाली असून रूपाभवानी मंदिरामध्ये पारंपरिक पद्धतीने घटस्थापना करण्यात आली.
सोलापूरची ग्रामदैवता रूपाभवानी मंदिरात पहाटे 5:30 वाजता नवरात्र महोत्सवाचे पुजारी मल्लीनाथ मसरे, आमदार विजयकुमार देशमुख, पालिकेचे माजी सभागृह नेते नागेश भोगडे यांच्या प्रमुख उपस्थितीत घटस्थापना करण्यात आली. तत्पूर्वी मान्यवरांच्या उपस्थितीत देवीला अभिषेक करण्यात आल्यानंतर देवीची विधिवत पूजा करून यात्रेची सुरुवात करण्यात आली. दरम्यान भक्तांना मंदिरात रूपाभवानीचं दर्शन घेण्यासाठी सकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत मंदिर खुलं राहणार असून मंदिरात दररोज देवी विविध रूपांमध्ये आणि विविध वाहनांवर आरूढ अशा रूपांनी देवीची सजावट केली जाणार आहे. या उत्सव काळात पूजा, अभिषेक, भजन, श्रीसूक्त पठण, देवीचा जागर, गोंधळ आदी विविध धार्मिक कार्यक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती मुख्य पुजारी मनीष मसरे यांनी दिली.
आज दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्रोत्सवाची सुरुवात घटस्थापनेने सुरुवात झालेली आहे. सकाळी 5 वाजता काकड आरती, नंतर 9 वाजता देवीला रूपाभवानी मातेस अभिषेक, श्रीखंड आणि दही ह्याच्याने अभिषेक करून नंतर त्यानंतर 11 वाजता घटस्थापना केलेला आहे. त्यानंतर आरती झालेली आहे आणि संध्याकाळी असंच देवीची नित्योपचार पूजा आणि रात्री छबिना हे असं सलग 10 दिवस नवरात्रोत्सवाची कार्यक्रम आहे. 2 तारखेला दसरा आहे. त्या दिवशी देवीची महाअलंकार पूजा सकाळी, नंतर तदनंतर 5 वाजता आपलं पालखी मिरवणूक, देवीची पालखी मिरवणूक निघते. पालखी मिरवणूक झाल्यानंतर असा नवरात्रोत्सवाची सांगता होती दसऱ्यानंतरनं. त्यानंतर 6 तारखेला कोजागिरी पौर्णिमा आहे. त्या दिवशी देवीची अलंकार महापूजा, संध्याकाळी छबिना, त्यानंतर दुधाचा प्रसाद वाटप, असं ह्याप्रमाणे नवरात्रोत्सवाचा कार्यक्रम आहे.
यंदाच्या वर्षी सोलापूर आणि परिसरात जोरदार पाऊस झाला आहे. बळीराजा सुखावला आहे. आता आईकडं अधिकचं काही मागणं नाही असं म्हणत आमदार विजयकुमार देशमुख यांनी सर्वसामान्य सोलापूरकरांना नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. नवरात्रोत्सवासाठी मंदिराची रंगरंगोटी झाली असून फुलांची सजावट, विद्युत रोषणाईनं मंदिर परिसर सुशोभित करण्यात आला आहे. देवीच्या दर्शनार्थ येणाऱ्या भक्तांना कोणतीही अडचण येणार नाही याची पोलीस प्रशासनाकडून आणि पालिका प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात आली आहे.